तर कसे आहेत मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे. नवीन एक अपडेट घेऊन आलो आहे नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. तर चॅनलवरती पहिल्यांदा आला तर चॅनलला सबस्क्राईब लगेच करा, जेणेकरून आपले अपडेट तुमच्याजवळ ल लगेच पोहोचतील. ठीक आहे, तर जास्त टाईम नाही घेता चालू करूया. ठीक आहे, महाराष्ट्र शासनात नोंदणी व मुद्रांक विभागात शिपाई पदांच्या दोनशे चौऱ्याऐंशी जागाची भरती निघालेली आहे. टोटल जागा तुम्हाला कळाल्या आहेत, टोटल रिक्त जागा आहे दोनशे चौऱ्याऐंशी. आणि जास्त चला पुढे जाऊया, डायरेक्ट पदाचे नाव जाणून घ्या. पद क्रमांक पहिला, पदाचे नाव आहे शिपाई गट डी गट ड. ठीक आहे, पदसंख्या आहे दोनशे चौऱ्याऐंशी. तर शैक्षणिक पात्रता जे आहे दहावी उत्तीर्ण पाहिजे फक्त. ठीक आहे, तर वयाची अट जाणून घेऊया. अर्ज करण्याची सॉरी अर्ज करण्याचा दिनांकास अठरा ते अडतीस वर्ष पूर्ण झालेलं पाहिजे. मागासवर्गीयांसाठी पाच वयस सूट आहे. ठीक आहे, तर नोकरीचं ठिकाण जे आहे पुणे असणार आहे. मेन फी जाणून घेऊया. खुल्या वर्गासाठी एक हजार रुपये फी असणार आहे. राखीव राखीव वर्गांसाठी अनाथ नऊशे रुपये मी असणार आहे. राखीव आणि अनाथ यांसाठी नऊशे असणार आहे. तर महत्त्वाची तारीख जाणून घेऊया. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख जी दहा मे असणार आहे दोन हजार पंचवीस आणि परीक्षा जी आहे ती नंतर कळवण्यात येणार आहे. ठीक आहे, जाहिरातीची pdf डिस्क्रिप्शनला देत आहे. ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शनला देत आहे. ऑफिशियल वेबसाईटचीही डिस्क्रिप्शनला लिंक देत आहे. तर कसे वाटले तुम्हाला व्हिडिओ नक्कीच सांगा. जर काहीतरी काही पण तुमच्या क्वारीज असतील तर मला नक्कीच कमेंट करा, त्याचे मी सॉल्व करण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा. चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.